भाग 4. ती परत आली. गाव जरी भुताटकीचं असलं तरी गावात लोकं राहत होती. ज्या अघटित घटना घडायच्या त्या रात्री 12 नंतरच सुरू व्हायच्या. असो, गावातल्या एका जुन्या वाड्यात एका घरात 7व्या महिन्याचा मंगलगंध दरवळत होता. मंजिरीचा 7वा महिना चालू होता. लग्नाच्या अवघ्या 3 महिन्यातच तिला दिवस गेले आणि आता लवकरच त्यांच्या घरात पाळणा हलणार होता. पण त्यांच्याच घरात राहणारी तिची चुलत जाऊ म्हणजेच कांचन, वय वर्षे 30, 5 वर्षांपासून मातृत्वासाठी ती प्रयत्न करत होती. तिचं लग्न झालं होतं तेव्हा गावातल्या प्रत्येकाला वाटलं की वर्षभरात हे जोडपं बाळाचं रडणं ऐकतील. पण एक एक वर्ष जात होतं, दिवसामागून दिवस जात होते, आशा संपत होत्या. पण कित्येक प्रयत्न केले तरी काही फरक पडत नव्हता. कांचनच्या नवऱ्याच्या काकूंची सून मंजिरी लग्नानंतर एका वर्षात गरोदर राहिली होती. दोन्ही कुटुंबे एकत्र राहत असल्यामुळे मागून मंजिरीला मूल होत होतं म्हणून कांचनचे सासू सासरे तिला नेहमी सुनावत असत. आता तर तो दिवस आला होता जेव्हा मंजिरीला मुलगा झाला आणि सगळं घर तिच्या पाठीमागे लागलं. कसं बघा मंजिरीनं घराचं भाग्य उजळवलं, असं घरात सतत ऐकू यायचं. कांचनच्या वाट्याला मात्र फक्त प्रश्न, कुजबूज आणि सासू सासऱ्यांचा त्रास येत होता. तुझं पोट अजून का गं भरत नाही? काहीतरी दोष असेलच तुझ्यात. कधी कधी तिचा नवरा पण थकल्यासारखा तिच्याकडे बघायचा. पण कांचननं हार मानली नाही. ती देवापुढे रोज बसायची, मंदिरात नवस करायची, औषधं घ्यायची, बाबा बुवा यांच्याकडे जायची आणि अखेर देवाला तिची दया आली. त्या दिवशी तिच्या पोटात बाळाची चळवळ झाली. तिला कळालं की ती गरोदर राहिली आहे. घरात आनंद उसळला. सासूबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. नवऱ्याचे डोळे ओलावले. संपूर्ण घरात आनंद ओसंडून वाहत होता. पण सततच्या टोमण्यांमुळे आणि तिला बाळ न होत असल्याच्या काळजीने तिचं तिच्या खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष झालं होतं. त्यामुळे ती हवी तेवढी भरलेली नव्हती. डॉक्टरांनी सांगितलं, ती फार नाजूक आहे, काळजी घेतली नाही तर धोका होईल, तिला खूप जपावं लागेल.
त्यानंतर घरात सर्वांनी तिला फुलासारखं जपलं. तिचं खाणंपिणं अगदी वेळेवर आणि तिचा आहारही डॉक्टरने सांगितल्याप्रमाणेच दिला जायचा. तिनेही सर्वांना मनाने माफ केलं आणि आनंदी राहू लागली. दिवस हळूहळू पुढे सरकत होते. आता 9 महिने झाले होते. आता तिची डिलिव्हरीची वेळ जवळ आली होती. रात्रभर तिला त्रास झाला. तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात उशीर झाला. नेमका तिचा नवरा त्या दिवशी घरी नव्हता. सासरेही काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. पहाटे पहाटे जेव्हा तिचा नवरा परत आला तेव्हा त्याने तातडीने तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथे पोहोचल्यावर डॉक्टरांनी सांगितलं, परिस्थिती खूप गंभीर आहे. काय होईल काही सांगता येत नाही. मूल तर सुदृढ होतं, पण आईला वाचवणं खूप कठीण आहे. ती आतून खूप नाजूक होती. त्यामुळे आम्ही मूल किंवा आई ह्या दोघांपैकी कुणाला तरी एकालाच वाचवू शकतो. आता निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल. त्याप्रमाणे आम्ही पुढचं पाऊल उचलू. घरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. काय करावं कोणाला काहीच सुचेना. खूप विचार केला. शेवटी डॉक्टरांवरच निर्णय सोडण्यात आला आणि काही वेळातच बाळाचा रडण्याचा आवाज ऐकू आला. पण कांचन मात्र कायमची शांत झाली. तिच्या मृत्यूनंतर घरात रडारड सुरू झाली. बाळ आपल्या आईच्या प्रेमाला पोरकं झालं म्हणून सर्वजण हळहळ व्यक्त करत होते. संपूर्ण घरात काय, गावातच शोककळा पसरली होती. आता तिच्या अंत्यविधीची तयारी सुरू करण्यात आली. हिंदू परंपरेनुसार बाळंतिणीचा मृत्यू झाल्यास तिच्या अंत्यविधीच्या वेळी तिचं शरीर जिथे जाळवलं जातं तिथून घरापर्यंत मोहरी पसरवली जाते आणि ती मोहरी खूप जास्त प्रमाणात टाकली जाते, कारण त्यामुळेच तिचा आत्मा त्या मोहरी एकत्र करत बसतो आणि तो घरात परत येत नाही. आणि जर का मोहरी कमी टाकल्या असतील तर ती आत्मा संपूर्ण रात्र म्हणजेच पहाट होण्याच्या आतच मोहरी गोळा करून परत घरी येते आणि कदाचित पुन्हा परत जात नाही, तिथेच अडकून राहते. कांचनचं अंतिम संस्कार करून मोहरी पसरवली गेली. पण त्या रात्री गावात काही विचित्र गोष्टी घडायला लागल्या.
घरातलं वातावरण अचानक बदललं. मंजिरी म्हणजे तिची लहान जाऊ, जी नुकतीच बाळंतपणातून बाहेर आली होती, ती रात्री अचानक कांचनच्या साड्या घालून, केसांची वेणी काढून, दिवा विझवून कांचनच्या बाळाच्या झोपेजवळ बसायला लागली. सगळे तिच्या वागणुकीकडे पाहून हादरले. मंजिरी जणू कोणीतरी वेगळीच बनली होती. डोळ्यात रक्तासारखी छटा, चेहऱ्यावर हसू पण पोकळ, आणि तिच्या हातात कांचनचा मुलगा. माझं बाळ, माझं सोनं, माझं छकुलं ते. आई आली आहे तुला दूध पाजायला. घे दूध पी माझ्या सोन्या, भूक लागली असेल ना तुला? ती मंजिरीच्या शरीरात असलेली कांचन बोलत होती. तिच्या छातीतून दूध यायला लागलं होतं आणि ती मुलाला आपल्या मुलासारखंच जवळ घेत होती. दूध पाजता पाजता मायेने त्याच्या डोक्यावरून हात फिरवू लागली. ते बाळही तिला पाहताच रडता रडता थांबलं आणि दूध पिऊ लागलं. सगळ्यांची बोबडीच वळली. मंजिरीचं वागणं, तिचा अवतार पाहून तिचा नवरा आ वासून पाहू लागला. ती बाळाला काही करेल का ह्या विचाराने सासूबाई धावत आल्या, पण तिच्या नजरेनं त्याही थबकल्या.
हटू नका, बाळाचं पोट भरू द्या, मग मी जाते.
ती म्हणाली. थोड्याच वेळात तिचं रूप बदललं. तिने कांचनची घातलेली साडी काढून फेकली. मंजिरीच्या अंगातली छाया निघाली. मंजिरी पूर्ववत झाली आणि ती आत्मा दार उघडून बाहेर गेली, कुठेतरी अंधारात. दुसऱ्या रात्रीही असंच झालं. तिसऱ्या रात्रीही. त्या दिवसापासून रोज रात्री ती यायची, मंजिरीच्या शरीरात शिरायची, बाळाला दूध पाजायची, त्याला प्रेमानं गोंजारायची आणि तिचं बाळ संतुष्ट झाल्यानंतर आल्या पावली परत जायची. ती फक्त आणि फक्त आपल्या बाळासाठी यायची आणि निघून जायची. तिनं कोणाचंही नुकसान केलं नाही. हा हा म्हणता म्हणता ही गोष्ट सगळ्या गावात आगेसारखी पसरली. सगळ्या गावात हाहाकार माजला. ती आत्मा नाही, ती आई आहे. गावातल्या जुन्या स्त्रिया म्हणायच्या, बाळंतीण मेल्यावर मोहरी पुरेशी नसेल तर ती रात्रीतूनच त्या मोहरी वेचू शकते आणि तिचं मातृत्व, तिचा आत्मा शांती देत नाही, ती बाळासाठी परत येते. कांचनने तिचं बाळ कोणाला द्यायचंच नाही असं ठरवलं होतं.
कांचनची आत्मा येणं, तिचं आपल्या बाळाला दूध पाजणं आता रोजचंच झालं होतं. कोणीही तिला अडवत नसायचं. मंजिरीचं हे बाळ आता 1 वर्षांचं झालं होतं, म्हणून तिला आपल्या बाळाची तेवढी काळजी वाटत नव्हती. उलट तिच्या बाळापेक्षा तिला तिच्या मोठ्या जाऊच्या बाळाची काळजी वाटत होती. आईविना ते पोर कसं असा विचार तिच्या मनात यायचा. आधी तर मंजिरीला काही माहीतच नव्हतं की तिच्या शरीरात कांचनचा आत्मा यायचा. पण काही दिवसांनंतर तिच्या नवऱ्यानेच तिला सर्व काही सांगितलं. कांचनची आत्मा जरी कुणाला त्रास देत नसली तरीही तिच्या घरच्यांना एक अनामिक भीती वाटत होती. त्यांनी त्यांच्या शेजारच्या गावात असलेल्या साधूबाबांची भेट घेतली. घडलेला आणि घडत असलेला सर्व प्रकार त्या बुवांना सांगितला. त्यांचं म्हणणं ऐकल्यानंतर बुवांनी सांगितलं,
ती जरी एक आत्मा असली तरी ती एक अशी आत्मा आहे जिची इच्छा पूर्ण झालेली नाही. तिच्या बाळात तिचा जीव अडकलेला आहे, त्यामुळे ती येणार आपल्या बाळासाठी. तिने खूप सोसले तिच्या बाळाला जन्म देण्यासाठी आणि बाळाच्या जन्मानंतर तिला ते सुख लाभलंच नाही ज्या सुखाची तिने इतकी वर्षे वाट पाहिली. तिचं बाळ जोपर्यंत पूर्णपणे दुधावर अवलंबून आहे तोपर्यंत ती येणार. तिला एका अशा शरीराची गरज होती जी तिच्या बाळाला संतुष्ट करेल आणि मंजिरीचं बाळ लहान असल्यामुळे तिने मंजिरीच्या शरीरात प्रवेश केला. तिने आतापर्यंत कोणाला काहीच केलेलं नाही हे जरी खरं असलं तरी जर तिच्या आणि तिच्या बाळाच्या मध्ये जर का कोणी आलं तर मात्र ती काहीतरी नक्कीच करेल. म्हणून म्हणतो, तिला डिवचण्याचा प्रयत्न कोणीही करू नका, नाहीतर जे काही होईल त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील आणि त्यावेळी मी काहीही करू शकणार नाही.
त्याचं बोलणं ऐकून सगळे स्तब्ध झाले. ती दुसरी कोणी नसून कांचनच आहे हे ऐकून सासू सासरे एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले, कारण त्यांना विश्वास बसत नव्हता की कांचन भूत बनून परत आली आहे. त्यांना वाटायचं मंजिरी मुद्दामून तसं करत आहे. मंजिरी कांचनची लहान बहीण होती, म्हणून त्यांना सतत वाटायचं की हे सर्व मंजिरीचंच कारस्थान आहे. पण बुवांचं बोलणं ऐकून ते निशब्द झाले. त्यांनी तिला खूप त्रास दिला होता, त्यामुळे ती आपल्याला काही करणार नाही ना अशी भीती त्यांना वाटू लागली. त्यांनी ठरवलं की जेव्हा तिची आत्मा मंजिरीच्या शरीरात प्रवेश करेल त्यावेळी ते अजिबात तिच्यासमोर जाणार नाहीत.
दिवसामागून दिवस जात होते. कांचनचं बाळ आता गोंडस दिसत होतं. 6 महिने झाले. बाळ मोठं झालं होतं. तिला आता आईच्या दुधाशिवाय आणखीही गोष्टींची गरज होती. ते आता वरचं दूधही पिऊ शकत होतं. म्हणून आता त्याला आईच्या दुधाची खूप गरज नव्हती. म्हणून आता आईच्या रूपात रात्री येणारी ती छाया अचानक बंद झाली. शेवटच्या दिवशी मंजिरीच्या शरीरात शिरलेली ती म्हणाली, माझं बाळ आता मजबूत झालंय. आता माझा वेळ संपलाय. मंजिरी, आता त्याला तुझ्याच मांडीवर वाढव. मी आता जात आहे. असं म्हणत ती निघून गेली. त्या रात्री तिने आपल्या बाळाला एक शेवटचं दूध पाजलं. मन भरून त्याला पाहू लागली. डोक्यावरून हात फिरवू लागली आणि त्या बाळाच्या कपाळावर एक चुंबन घेऊन अदृश्य झाली आणि पुन्हा कधीच परत आली नाही. कांचन परत आली होती, कारण ती फक्त आत्मा नव्हती, ती होती एक आई.